सो नमस्कार मित्रांनो, विघ्नेश भोईर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग असा आहे की आज आम्ही फॅमिली फॅमिली चाललो आहे फिरायला. आज संडे, तर काका लोक आले घरीच, तर माहिती नाही आता आपल्याकडे जायचं आहे. आम्ही मंदिरात चाललो आहे. तर आज काका मावशी सगळे आहेत. तर आता मी निघालो आहे, आता माझी तयारी वेळ झाली. काका लोक गेलेत खाली, तर रिक्षा पकडूया आणि डायरेक्ट स्टेशनला. मग स्टेशनवरून आपल्या कर्जतला जायचे. आणि एकतर आज माझी तब्येत पण बरी नाही. तर चला भेटू आपण कुठं, दाखवतो कोण कोण आहे आज. सो मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आम्ही बसलो रिक्षात. तर आम्ही तिघे एक स- एका रिक्षात बसलोय आणि काका आहे, मावशी ते लोक दुसऱ्या रिक्षात बसलेत आणि दादा नाही आले, दादाला कामाला सुट्टी नाही आज. तर आज मी, मम्मी, पप्पा, मावशी, काका आणि आज आम्ही सगळे जाणार आहे. तर आम्ही आता तिघा रिक्षात बसलोय. आता स्टेशनला पोहोचू बेलापूरला. तर तिकीट विकीट काढू, ठाण्याला पोहोचू आणि मग डायरेक्ट कर्जत. चला भेटू स्टेशनला.
A few moments later.
तो मित्रांनो, आज तुम्ही बघू शकताय आपण पोहोचलोय कर्जतला.
मे महिन्यात फिरायला मस्त
कर्जत येते आणि आता आपण कर्जतला पोहोचलोय.
गेले ना
आता अजून सगळ्यांचा हालत बेकार झाली. तर आमचे पोटात जरा गडबड आहे, तरी पण आमचा अचानक प्लॅन झालेला आहे असं जायचं जायचं जायचं. म्हणलं चला, कपडे अंघोळ घातले, कपडे घातले, डायरेक्ट बाहेर, डायरेक्ट ट्रेन पकडून डायरेक्ट कर्जत. तर आता त्या आता चाललेलो पहिलं पहिला कर्जतला चाललेलो, कुठला बाबा होता, तर तो कॅन्सल करून आता खोपोलीला चाललोय.
महाराजांच्या मठात,
खोपोलीवरून गगनगिरी मठात चाललोय.
गगनगिरी महाराजांच्या मठात.
तिकडे चाललोय, तुम्हाला तिकडचा व्ह्यू दाखवू मस्त आहे की. हो बघा, रील्स चालू आहे, रील्स. आणि काका तिकडे पाठी बसले बघा. आम्ही इथंच बसलोय. जरा ट्रेन खाली झाली आता, जरा मस्त बसायला भेटले आराम के साथ. आराम बसून घेतला. स्टेशन तर आलंय कर्जत. कर्जतवरून आपल्याला खोपोली, मग खोपोलीवरून गगनगिरी. चला खोपोलीत भेटू डायरेक्ट. तर आता तुम्ही बघू शकताय मी इथं झोपलोय. तर आता आम्ही कर्जतला पोहोचलोय. आता कर्जतवरून खोपोली होती सव्वा एकची, पण ते आमच्याकडून मिस झाली. एक एकोणतीसला आम्ही इथं पोहोचलो. तर आता दोन एकोणीसची ट्रेन आहे खोपोली. तर आता आम्ही इथं बस झोपले. आता अजून आम्हाला एक अंदाज किती वाजले जरा बघू मम्मी.
एक
एक एकोणचाळीस झालेत. अजून आम्हाला पंधरा वीस एक अर्धा तास काढायचा आम्हाला इथं स्टेशनवर. मी झोपून घेतलं. भूक तर लागले पण जरा आपलं बरं नाही म्हणून बाहेरचं काही खात नाही. तर आता बघू आपण. मला बरं नाही तरी तुमच्यासाठी व्हिडिओ काढायला आलोय मी इथं. तर सबस्क्राईब करा लवकर. तर कसं म्हणताय का, काका गेलेत ते विचारायला खोपोली ट्रेन कसं कसं काय. आणि आमचे पप्पा इथं रील्स काढतात, मम्मी इथं बसले, मावशी लोक इथं बसलेत आणि मी इथं झोपलोय. आणि इथे एक इंजिन लागले. तर येईल आपली ट्रेन, येईल तेव्हा खोपोलीला चढू आणि मग डायरेक्ट खोपोली गगनगिरी महाराज मठ. तिकडं पण मस्त आहे गगनगिरी महाराज मठला. असं नदी आहे, नदी हा मम्मी नदी आहे ना, नदी आहे आणि नदीच्या वरती मंदिर आहे. नाही बाजूला का वरती मंदिर आहे, तर दाखवू तुम्हाला. तर चला भेटूया डायरेक्ट खोपोलीला. आता मी एक मस्त एक झोप काढतो जरा अर्ध्या तासाची. चला.
One hour later.
तो मित्रांनो आता आपण रिक्षात बसले गगनगिरी मठात जायला. तर आता एका पर एका स्टेशनच्या बाहेर रिक्षा पकडली डायरेक्ट मठात जायला. तर एका पर पर्सनचे किती घेतले?
पंधरा.
पंधरा रुपये. तर तुम्ही आले की बाहेर रिक्षा भेटते तर एका पर पर्सनचे पंधरा रुपये होतात. तर आम्ही काय लागेल आपल्याला जायला? दहा मिनिटाचा रस्ता ना, तर दहा मिनिटाचा रस्ता आहे जायला. तर चला भेटू आपण गगनगिरी मठात. मित्रांनो आता आपण पोहोचले गगनगिरी मठ. हे बघा हा आपला मठ आहे. आपल्या इथून आतमध्ये जायचंय, एंट्री मारायची इथून. हा गेट आहे. तर चला आतमध्ये जाऊन भेटूया. तर मित्रांनो आता आपण चप्पल काढतोय. आता आतमध्ये मोबाईल अलाउड आहे की नाही ते आपल्याला इथं लिहिलंय मोबाईल वापरण्यास बंदी आहे. तरी पण आता आपण जरा चप्पल काढू इथं. मी सॉक्स काढू
हा, आणि खिशात ठेव.
काय सॉक्स बॅगेत. सो मित्रांनो आता आपण बघू आतमध्ये जाऊन आपल्या मोबाईल वापरायला भेटतोय की नाही, का मोबाईल जमा होतोय आपला. तर बघू जे काय असेल ते तुम्हाला दाखवूच. तर चला आपण भेटूया आतमध्ये. चला. होय सगळे लाईनीत उभे राहिलेत. आणि इथं ना हे पाणी फुल इथपर्यंत वरतीपर्यंत येतं. आता पाणी त्यांनी बंद केलं वाटतं. आणि समोर ते बघा तिकडे माकडे आहेत.
मागेच लाईनीत.
हे बघा दिसली का?
बॉटल भरताना तर दिसत नाही तिथे.
सो मित्रांनो, इथले मोबाईल वापरण्यास बंदी आहे, तरी पण आपण मोबाईल वापरतोय. असं काय नाही सगळे मोबाईल वापरतात, पण ठीक आहे.
चल आता बंद नाही करत.
हा इथं इथं पाय पडला मग असे, आता इथं पाय पडू. आणि पाणी मासे मासे बघा, साप बघा, साप साप बघा, साप.
बघू, हा बघ, बघ, बघ. हा बघ, हा बघ, हा बघा.
तर मासे पण आहेत आणि इथं साप पण आहे मित्रांनो, बघा साप.
केवढा मोठा आहे ना.
असं काय आता चावत नाही पण
ए, तो वरती चढायला.
बियात जाईल तो. सो मित्रांनो, आता आपण आपलं दर्शन लय मस्त झालं.
आता गुहा दर्शन घ्यायला चाललोय आम्ही.
आता आपण गुहा दर्शन घ्यायला चाललोय. तर इथं बघा, इथं हम्म, काय किती
गुहा दर्शनाचं टायमिंग आहे आठ ते पाच. हा, सकाळी आठ ते पाच टायमिंग आहे गुहा दर्शनाचा.
ठीक आहे. आता आपण आताशी चारच वाजले, आपण दर्शन घेऊन या मस्तपैकी. नाही तिथं काम बिम करताय, म्हणजे एकदम नवीन नवीन बनवत आहेत. आता हे इथं इथं झाले, आता आपण इथून रस्ता आहे आपल्याला.
आम्हाला कुपन भेटलं दीड वाजेपर्यंत कुपन,
हम्म आणि तुम्हाला जर इकडचा महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकर दुपारी दोन म्हणजे एकला दीडला चालू होतं काहीतरी ते, हां नंतर मग बंद होतं.
दुपारी दीड दीड वाजेपर्यंतच कुपन देण्याचा टायमिंग असतो.
आम्ही आता आलो आहे साडेतीनला, तर बंद तर झाले. आता आम्हाला महाप्रसादाचा लाभ घेता नाही आला. ते काय नाही, आता आपण येऊ नेक्स्ट टाइम, तेव्हा बघू आपण. इकडचं तुम्ही जर जेवण जेवलात ना तर खूप चांगलं असतं, म्हणजे एवढा आस्वाद असतं ना मस्त. तुम्ही येऊन एकदा या इथं खोपोलीला, महाराजांचं मस्त दर्शन भेटतं, मस्त ला मस्त महाप्रसादाचा लाभ भेटतो. आहे तिथून आपण आलात ना गगनगिरी महाराजांच्या मठात इथून, तर इथं आपल्याला तुम्हाला जर गायींना खा चारा द्यायचा असेल तर इथं चारा आहे. आणि इथं काहीतरी सूचना आहे, ही तुम्ही स्किप करून वाचून घ्या. तर इथं तुम्ही गायला चारा देऊ शकता. तर आता आपण चाललो इथून आपले, तुम्ही इथून आलात की या रस्त्याने तुम्हाला पुढे जायचे, इथून पुढं जायला रस्ता आहे. सगळे थांबलेत आणि नजारा तर बघा काय मस्त वाटतंय.
देवा, खालती तरी यायचं होता, एवढं वरती जाऊन कशाला बसला?
<laughs> इथून आहा तुम्ही या शिड्या बघा कशा आहेत. अजून ते बघा ती ती गुफा आहे, ती बघा तिकडं वाटतंय, ती दिसली ना तिकडं गुफा आहे, तिकडं जायचंय. हे लोक चढतायत चढतायत, असे शिड्या आहेत. चालायचं मस्त केलंय एकदम, पायऱ्या एकदम पद्धतशीर, एकदम चालण्याच्या ह्याच्या केलेत. तुम्हाला चालताना काही त्रास नाही होणार.
तर तुमची फक्त तुमचे जाताना सामान सामान फक्त सांभाळून ठेवा, कारण की इथं माकडाले आहेत.
आता आम्ही वरून चालतो आम्ही आता.
आणि तो काय दिसतोय बघा ना यार, व्ह्यू एकदम मस्त दिलाय.
आता आम्ही अं, म- महाराजांचा आम्ही इथं मठामध्ये आता दुसरे आलो गोवा त्याच्यामध्ये, तर आम्ही दर्शन घेऊन सगळ्यांनी आम्ही जातो आता. तुम्ही बघा आता तिकडे.
तर मग इथं पण आपलं दर्शन मस्त झालंय. इथं गुफामध्ये पाठी बघितलं ना तुम्ही, तर पाठी गुफामध्ये म्हणजे शांतता राखायची असते, म्हणून मी जरा हळू आवाजात बोलतोय. आता आपण खाली जाऊ आणि तुम्हाला बोलतो कसं कसं काय होतं, तर खाली भेटूया.
ह्यांच्या हातात दे. आवडतात बघ आधी.
A few moments later.
So मित्रांनो, आपला जो देखलो आपण ड्रोन उडवायला घेतो. ड्रोन उडवला आणि इथं <laughs> तो तिथं जाऊन अटकला. तर पप्पा चालले, आता पप्पा काय जुगाड करतात. हे बघा तिकडे थांबा, तुम्हाला दाखवतो. हे लोक बोलते उडव उडव, तिथं रे त्याला ना डिस्कनेक्ट झाला ते रिमोट, म्हणून ते गेला. हे बघा तुम्हाला दाखवतो, तिथं अटकले. कुठे गेला बघा, इथून दिसतोय तो बघा <laughs> आपला ड्रोन बिचारा अडकला तिथं. या खाली कनेक्ट आहे पण आपल्याला येत नाही.
सोडू काय सोडू काय
चढा, चढते तर बघा तिकडे अडकले ड्रोन. आता पप्पा चढतायत आपले इथून तिथे. बघूया आता <laughs> कसं काय. इथे नेटवर्कच नाही म्हणतो, हे झालाय डिस्कनेक्ट. आता आपण जरा हा
चढायला भेटत नाही रे सागावरती, सागावरती चढायला भेटत नाही.
आपण काटेच मारूया. ह्याला मस्त काम झालंय, याला बंदच करूया. हे तर हा कनेक्ट होतोय बघा त्यासोबत, त्याला कनेक्ट तर झालाय तो, पण तो चालूच होत नाही. पंखा तर फिरत चाललाय, मुवमेंटच होत नाही. आला आय वरतून पडला आणि खाली येऊन अटकला. वरती पडला आणि जाऊन अटकला. भेटलाय बघा ड्रोन भेटलेला आपला.
आता आम्ही जंगलात बिंगलात चाललोय.
लय जंगला जंगलात ना आता जावं लागतंय आम्हाला ड्रोनसाठी. आहे इथं उडला उडला उडला, तिथून मी गोल फिरवला आणि इथंच येऊन कुठं अटकला काय माहिती. आता आम्हाला तर हे करावं लागतंय. मस्त काम झालं. ते लोक खाली बसले तिकडे, लागते साचले लागले, मजा आली, भेटला ड्रोन. तर चला आता आपण खाली जाऊ आणि मग बघू आता काय झालं आपल्या ड्रोनला. बघा आम्ही खोपोलीला येऊन पण काय मस्त कामगिरी केली.
काय ना, आपण परत एकदा उडू, पण आता इथं नाही, खाली जाऊन उडूया.
खाली
इथं इथं झाडं झुडपले आहेत म्हणून नाही उडवलं. आता झाडं झुडपले होती म्हणून जाऊन दे आता बोललो. थांबा जरा, मला उतरून द्या. भेटला नशीब तेवढं झालं ना. सो मित्रांनो, आता तुम्ही बघू शकताय ड्रोन शॉट्स. पण कसं माहिती आहे का, ड्रोन हातात पकडला आहे, जर सोडला ना तर परत जाऊन कुठेतरी अटकेल, म्हणून हातात पकडून शूट केलंय. तर बघा कशी व्हिडिओ आली. आता आपण आलोय खाली, तर तुम्हाला अवतार बघू शकता. ड्रोन गेला, भेटला पण ड्रोन आपल्याला. आता काय, आता जाऊया. बघा ड्रोनची हालत चांगली, ड्रोनची हालत चांगलीच आहे. तर आता आपण जाऊया इथं मंदिरात आलो, या मंदिरात आपण पाया पडूया.
वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर, वरती कर.
मग या अवतार तले बाबा अर्धा तास शोधण्यात गेला. इथं बसू जरा आरामात, पाणी बिणी पिऊ आणि मग भेटू.
दोन आमच्या वरती झाडावरती अटकला होता.
सो तुम्ही आता पाणी बघू शकता. तर सकाळी पाणी नव्हतं, तर आता पाणी त्यांनी सोडलेलं आहे. तर पाण्याचा फ्लो बघा किती आहे.
One hour later.
So मित्रांनो, आता आपण चाललो आहे घरी. तर तुम्ही आता स्टेशनवर गर्दी बघू शकता. तर आता आपण डायरेक्ट घरी जाऊनच व्लॉग एंड करूया. तर आपली ट्रेन पण आलेली आहे. सो मित्रांनो, आता आम्ही ट्रेनमध्येच खायला घेतलं. तर तिकडे खायला घेतलं नाही, नाहीतर आमची ट्रेन निघून गेली असती, म्हणून आम्ही पार्सल घेऊन ट्रेनमध्येच खाल्लं. तर मला खूप भूक लागलेली म्हणून मी ते व्हिडिओ काढले नाही, तर पप्पाला सांगितले काढायला. तर चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटूया. आता मी आता मस्त एक दोन तासाची झोप काढतो. तर चला डायरेक्ट घरी भेटूया.
Two hours later.
So नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आपण घरी पोचलोय. तर खोपोली स्टेशनवरून डायरेक्ट ट्रेन पकडली अँड डायरेक्ट बेलापूर म्हणजे ठाण्याला उतरलो आम्ही. मग ठाण्यावरून मग पनवेल, मग डायरेक्ट घरी. पण आता आमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये दोन तास गेले. आता गर्दी तर खूप होती, व्हिडिओ काढायला नाही भेटली. तर मी डायरेक्ट घरी येऊन डायरेक्ट ब्लॉग संपवायला घेतला. तर मला बरं नाही वाटत अजून पण, अजून डोकं दुखतंय. तर तरी पण तुमच्यासाठी मी ब्लॉग काढायला गेलो, मला बरं नव्हतं तरी. तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुमच्यासाठी मी. तर असं काय नाही, अचानक प्लॅन झाला काकांचा की काकांचा आणि पप्पांचा प्लॅन झाला की जाऊया आपण कुठेतरी फिरायला. आणि मग मम्मी पण बोलली चला मग जाऊया, सगळेच बोलले जाऊया जाऊया. मग आमचे काही जायचं फिक्स नव्हतं कुठे जायचं आहे. तर मग बघितलं, सकाळी उठलो, तयारी केली, आंघोळ केली आणि डायरेक्ट निघालो. ट्रेन पकडली आणि डायरेक्ट कर्जत. मग पहिला कर्जतला जाणार होतो आम्ही, ते पंचायतम पाच मंदिर आहेत तिकडे जाणार होतो, पण तिकडे नाही जायचं, पण कॅन्सल केलं तिकडं पण. मग खोपोली ट्रेन पकडली आणि डायरेक्ट गेलो gagangiri महाराजांच्या Mathat Gelo. मग तिकडे एकदम दर्शन विर्शन मस्त झालं, तुम्ही बघितलं असाल. संध्याकाळच्या वेळेस पण एकदम खूप भारी वाटत होतं. ते गुफात पण जाऊन आलो वरती. तर आजचा आपला व्लॉग असाच होता. आता कुक आमच्या घरी जेवण बनते आणि कुकरची शिटी वाजली, त्याला जरा इग्नोर करा. तर तेच कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आज खूप मजा आली, पण ट्रॅव्हलिंगमध्ये तेवढंच हालत खराब झाली.
तर आता घरी आलोय, फ्रेश बी झालो जरा. आता जा एक जेवायचं आहे, भूक तले लागले, जेवतो येतो आणि मग डायरेक्ट आता ब्लॉग इथं संपवतोय. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सिटी वाजते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
संपलं. तर आज तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटत असं एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.